नमस्कार, मी आज तुम्हाला दत्त जयंती विशेष एक माहिती देणार आहे. पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारची संकट येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. म्हणून श्री गुरुदेव दत्त हा नामजप कसा करावा हे समजून घेऊया. श्री गुरुदेव दत्त हा तारक नामजप करताना श्री दत्तगुरूंचे रूप मनोमन डोळ्यांसमोर आणावे आणि तेच आपले पूर्वजांच्या त्रासांपासून रक्षण करण्यासाठी धावून येणार आहेत असा भाव ठेवून नामजपातील प्रत्येक अक्षराचा भावपूर्ण उच्चार करावा. याउलट मारक नामजप करताना श्री गुरुदेव दत्त यांतील प्रत्येक अक्षर मारक स्वरात उच्चारावे. यावेळी देवतेच्या नामावर म्हणजे दत्त या शब्दातील या अक्षरावर अधिक जोर द्यावा. श्री दत्त ही पूर्वजांना पुढील गती देणारी देवता आहे. त्यामुळे श्री गुरुदेव दत्त हा नामजप नियमित केल्यास पूर्वजांच्या त्रासांपासून आपली मुक्तता होऊ शकते. दत्ताच्या नामजपातून निर्माण होणाऱ्या शक्तीने नामजप करणाऱ्याच्या भोवती संरक्षक कवच निर्माण होते. श्री दत्त गुरूंचा नाम जप केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होत जाते व पितरांच्या आत्म्यास शांती मिळते. श्री दत्त गुरूंचा नामजप अशा पद्धतीने करा.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.